गेल्या अनेक दिवसांपासून विविध मुद्द्यांवरून महायुती सरकारला घेरण्यासाठी विरोधी पक्ष हे चांगलेच आक्रमक झाले. तर दुसरीकडे फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळामधील भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या मंत्र्यांविरोधात आता धुळ्यामध्ये ठाकरे सेना ही चांगलीच आक्रमक झाली आहे. महाराष्ट्रातील मंत्रिमंडळामध्ये भ्रष्टाचाराचे आरोप असलेले विविध मंत्री अर्थात गिरीश महाजन, माणिकराव कोकाटे, संजय शिरसाट, योगेश कदम यांच्यासह विविध वादग्रस्त आणि भ्रष्ट मंत्र्यांचे फडणवीस सरकारनं तात्काळ राजीनामे घेण्यात यावेत यासाठी जोरदार आंदोलन करण्यात आलंय. शहरामधून या भ्रष्ट मंत्र्यांचे विविध पोस्टर्स जळगाव शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं आंदोलनकर्त्यांकडून लावण्यात आले. तसेच मंत्री गिरीश महाजन, माणिकराव कोकाटे, संजय शिरसाट यांच्या पोस्टरला शेण मारून तीव्र असा निषेध या मंत्र्यांचा करण्यात आला आहे.
मुख्यमंत्री आईच्या नावाने दारूचा बार चालवून बायांना नाचवतायत. संजय शिरसाट बेडरूममध्ये पैशाच्या बॅगा ठेवून बापाचा पैसा म्हणतायत. एक मंत्री या महाराष्ट्राच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अघोरी पूजा करून ओम भट स्वा म्हणतायत. हे असे सगळे कलंकित मंत्री ज्यांनी या महाराष्ट्राचा इतिहास कलंकित केला, या राज्याला लाज वाटेल अशी परिस्थिती निर्माण केली, त्यांचा राजीनामा मागण्याकरता अनेक वेळा राज्याचे विरोधी पक्षनेते, राज्यातील सर्व विरोधी पक्षनेत्यांनी राज्यपालांकडे मागणी केली, मुख्यमंत्र्यांना सांगितलं, पण मुख्यमंत्री आव तर सज्जनतेचा आणतात आणि यांना सगळ्यांना पंखाखाली झाकण्याचं काम हे देवेंद्र फडणवीसच करतायत. या सगळ्यांचा, या चाळीस चोरांचा सरदार अलीबाबा म्हणजे देवेंद्र फडणवीस आहे आणि म्हणून अलीबाबा चाळीस चोर चले जाओ हा संदेश देण्याकरता आज आम्ही या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार, आदित्य साहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनानुसार आमचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, आमचे शहर प्रमुख धीरज पाटील असतील, भूपेंद्र लामगे असतील, सर्व आमच्या उपनेत्या शुभांगीताई पाटील असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने मा-, मा-, नेतृत्वाने हा मोर्चा जनतेच्या वतीने आम्ही या ठिकाणी काढलाय. आणि अपेक्षा आहे हे नालायक सरकार राजीनामा देणार नाही, पण जनतेच्या समोर आम्ही यांची वस्तुस्थिती मांडण्याचा हा प्रयत्न केला आहे.